स्टार्ट.
नमस्कार, शिवशाही पैठणी वाशी शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. तर मी तुम्हाला वाशी शाखेचे काही साड्या आहेत त्या एक्सपोज करणार, तुम्हाला दाखवणार आहे की किती सुंदर सुंदर साड्या वाशी शाखेमध्ये सुद्धा आहे. आणि पहिली साडी पैठणीची. तर या साडीमध्ये तुम्हाला भरपूर कलर कॉम्बिनेशन, एकदम सुंदर अशा बुट्ट्यांनी भरलेली साडी, पदर एकदम सुंदर, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट, डबल पदरचा पदर दिला आहे, मीना बुट्ट्या दिल्या आहे. तर अशा सुंदर सुंदर साड्या आपल्या वाशी शाखेमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही जर का खरेदीचा विचार करत असाल, पैठण्या खरेदीचा, तर एकदा वाशी शाखेला नक्की भेट द्या. ही एक साडी बघा, सुंदर अशी शोल्डर मोर साडी आहे, गजब अशी कलर कॉम्बिनेशन मध्ये बनलेली आहे. कैरी बुट्टा आहे आणि ही महाराणी पैठणी येवल्याची मोराची बुट्टीनी भरलेली साडी, डबल पदरचा पदर, चक्र, सुंदर अशी साडी, खूप सुंदर अशी दिसते. जर तुम्ही फोटोशूट वगैरेचा विचार करत असाल तर आपल्याकडे चंद्रकला पॅटर्न पण आहे. सहसा लवकर मिळत नाही, उपलब्ध होत नाही, ही खास मेक टू ऑर्डर बनलेली असते साडी. तर वाशी शाखेमध्ये तुम्हाला मिळून जाईल युनिक युनिक साड्या. पदर बघा, हस्तकला पदर एकदम सुंदर असा पदर आहे, चंद्रकलाची बुट्टी आहे. हे साडी पण गजब आहे. हे बघा, मुनिया बुट्टी असलेली मुनियाची पैठणी, ही तर तुम्हाला माहीतच आहे येवल्याची शान मुनिया पैठणी. आणि याचा पदर एकदम सुंदर असा बगीचा पदर आहे. आणि जसं तुम्हाला हवंच असतं की मागून पुढून सेम आहे, तर मागून पुढून सेम येवल्याची पैठणी आपल्या कारखान्यात बनलेली साडी आहे. महाराणी पैठणी, तुम्हाला तर महाराणी पैठणीचा विशेष माहितच आहे की इथून तिथून ऑल ओव्हर जवळजवळ बुट्ट्या आणि पदरावर चक्कर. ही महाराणी पैठणी original, बालगंधर्व पैठणी आपण हिला म्हणतो. ही पण सुंदर साडी इथून तिथून बुट्ट्याने भरलेली. आणि या सर्व 10,000च्या पुढच्या रेंजच्या साड्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का एवढी महागाची साडी घ्यायची तर तुम्ही समक्ष बघून घ्या. वाशी ब्रँचला तुम्हाला उपलब्ध आहे साड्या. जबरदस्त, एकदम सुंदर. तुम्ही समोर समक्ष बघितलं तर तुम्हाला कळेल फील. मोराची बुट्टी आहे, मुनिया बुट्टी असलेली ही साडी आहे आणि एकदम एकदम सुंदर आहे. तर अशा विविध प्रकारच्या साड्या तुम्हाला वाशी ब्रँचमध्ये भेटेल. तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही, येवल्याला यायची पण गरज नाही. जर तुम्ही वाशी जवळ राहत असाल तर इथंच तुम्हाला सगळ्या साड्या मिळून जातील. तर सर्व साड्या वाशी ब्रँचमधून मी तुम्हाला दाखवत होतो. साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि वाशीच्या ह्या सेक्टर 17च्या शॉपला नक्की भेट द्या. धन्यवाद.